जय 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा जय भीम.
पुन्हा कोणाला आपला विचार मांडायचे आहेत? विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन करून सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या करण्यात आली त्याचा मी प्रथम पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो. समाजाच्या वतीनं आज या निघालेल्या मोर्चामध्ये आपण सर्वजण ताकदीने सहभागी झालात. प्रथम मी आपणा सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो, कारण आज आपल्या खरं समाजावरती एक मोठी वेळ आलेली आहे. परभणीमध्ये संविधानाची विटंबना होतेच कशी, आणि ही विटंबना करताना एक तीन लोक त्या ठिकाणी होते, त्यातला एक जण फक्त अटकेत आहे आणि त्याला एक माथेफिरू असल्याचं घोषित केलेलं आहे. दोघ जण पळून गेलेले आहेत आणि ते दोघं पळून जाताना म्हणलेत की बाबा आमच्या मागे आमदार खासदार आहेत, त्यामुळे आमचं कोण वाकडं करू शकत नाही. जो आरोपी अटक लॉचं शिक्षण घेतोय, म्हणजे सुशिक्षित आणि लॉचं शिक्षण घेणारा माणूस दगड उचलून दगडफेक करेल किंवा तोडफोड करेल हे कोणाला मान्य नाही. त्याच्यामुळे यामध्ये शंभर टक्के कट कारस्थान रचून आपल्या समाजाची पोरं एक भडकावून माती भडकावून आपल्या समाजावरच्या मुलांना गुंतवणूक कुठेतरी गुंतवायचं आणि त्यांच्या गुन्हा दाखल करायचं हा शासनाचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी यामध्ये सर्वांनी यामध्ये कुठल्या प्रकारचं कायदा मोडून कुठलाही गुन्हा आपल्या अंगावरती घेऊ नये हा विनंती मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि मला या ठिकाणी संयोजकांनी
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे. काही हरामखोरांनी संविधान धोक्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आपण त्या धोक्यात आणणाऱ्या लोकांना आपण त्याच पद्धतीचं उत्तर देऊ. एकोणीसशे पंचवीस पासून आपल्यावर जे गड्यात मडकं होतं, पाठीला झाडू होता, तीच पुनरावृत्ती हे लोक आणण्याचा प्रयत्न करत आहेत. आज अमित शहा केंद्रीय मंत्री आहेत, कायद्याचे तज्ञ आहेत, ते आज आमच्या देवाला जर डोसत असतील, काय बोलत असतील चुकीचं, तर त्यांना त्याची किंमत मोजावी लागेल. आज भारतीय संविधान धोक्यात आणण्याचा जे प्रयत्न करत आहेत त्यांना ह्या जमा अशी ताकद आपल्या मागे ठेवू.
गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रातील आपल्या परभणी शहरामध्ये जे काही घडलं, संविधानाच्या प्रति प्रतिकृतीची जी अवहेलना झाली आणि त्याच्यानंतर जो मोर्चा आंबेडकरवादी समाजाने परभणीमध्ये काढला आणि त्या मोर्चामध्ये एक भविष्यातील वकील असणारा सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक युवक पोलीस कस्टडीत असताना त्याचा मृत्यू होतो आणि त्या त्या त्याच्या मृत्यूची जबाबदारी कुणी घ्यायची आणि त्या त्या प्रकरणाचं काय करायचं या संदर्भात आज अकलूज येथील आंबेडकर आंबेडकरवादी समाजाने प्रांताधिकारी कार्यालय कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढला होता. तर त्यांनी प्रांताधिकारी मॅडम यांना निवेदन दिले देऊन आलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडनंच जाणून घेणार आहोत. परभणी प्रकरणानंतर काय सांगाल?
परभणीमध्ये ज्या पद्धतीनं एखाद्या व्यक्तीकडून आणि त्याच्यासोबत असणाऱ्या पाठीमागं असणाऱ्या मास्टरमाइंड करून संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात येते आणि त्या विटंबनेनंतर आंबेडकरी समाजानंतर ॲक्शनला रिॲक्शन म्हणून जो काही मोर्चा काय काढण्यात येतो आणि मोर्चा काढल्यानंतर तिथलं जे काही वातावरण चिघळलं आणि त्याच्यामध्ये प्रशासनानं जे काही कोम्बिंग ऑपरेशन आंबेडकरी वस्त्यामध्ये काय असेल ते राबवलं, तर वास्तविक पद्धतीनं ही तर प्रशासनाच्या ह्या भूमिकेवरती डाऊट घेण्यासारखं आहे. आज बघायला गेलं तर अशा पद्धतीच्या कितीतरी घटना आपल्या महाराष्ट्रात घडलेल्या आहेत. त्या भरपूर पद्धतीनं या दंगल उसळते हे होते, पण प्रशासन अशा पद्धतीने एका विशिष्ट समुदायावरती कोम्बिंग ऑपरेशन करताना कुठं दिसलं नाही. पण या ठिकाणी खास करून आंबेडकरी वस्त्यांमध्ये कोम्बिंग ऑपरेशन केलं जातं, त्या ठिकाणच्या महिलांना घरात घुसून मारलं जातं. वास्तविक पाहता प्रशासनाला अशा पद्धतीचा अधिकार नाही, पण हे जे काही करण्यात येतं तर ह्याच्यामध्ये कुठंतरी जाणीवपूर्वक आंबेडकरी समुदायाला टार्गेट करण्याचा किंवा जो समुदाय संविधानाची लढाई लढतो रस्त्यावरती आणि त्याचबरोबर विचारांची, त्याला कुठंतरी त्याचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला जातोय का, एक अशा पद्धतीची शंका उपस्थित होते. आणि आंबेडकरी समाज हा वैचारिकतेनं बाबासाहेबांच्या विचारावर चालत असल्यामुळे प्रगल्भ आहे, त्याच्यामुळे ह्या घटना ज्या काही सिस्टीममार्फत राबवल्या जातात ह्याचा लगेच इम्पॅक्ट होतो. आंबेडकरी समाज लगेच तो काय असेल ते रिॲक्शन देतो आणि त्याला अनुसरून आज अकलूजमध्ये समस्त आंबेडकरवादी समाजाच्या वतीनं संविधानाचा गजर करत या ठिकाणी श व्यंकट सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या शहीदेच्या घोषणा देत या ठिकाणी न्याय मिळावा म्हणून मोर्चा काढण्यात आला होता.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा आंबेडकर साहेबांबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे त्याचंसुद्धा निवेदन तुम्ही आता दिलेलं आहे, तर त्या संदर्भात?
देशाचे गृहमंत्री ते तडीपार असताना त्यांना संविधानामुळेच न्याय भेटलेला आहे. त्याच्यामुळं ती व्यक्ती आहे ना, ते आर एस एस भाजपाच्या मनात जे काय पहिल्यापासून आहे ते हळूहळू त्यांच्या अधूनमधून असं त्यांच्याकडून काय असेल ते बाहेर पडत असतं. आणि आम्हाला ह्याचा आनंद आहे की एक कोणीतरी म्हणून गेले की dead Ambedkar is more dangerous than alive Ambedkar. म्हणजे जिवंत आंबेडकरांपेक्षा मेलेले आंबेडकर हे जास्त घातक आहेत. आज बाबासाहेब गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या विचारांची यांना इतकी भीती वाटते आणि हे ये डर हमें अच्छा लागा. आणि तसं पाहायला गेलं तर त्यांच्याकडे कोणताही क्रांतिकारक नाही, त्याच्यामुळं कायम त्यांना ते त्यांच्या ज्या काय अजेंडा असतात त्या अजेंड्यामध्ये त्यांना आंबेडकरवादी विचारसरणी ही कायम अडथळा म्हणून राहते.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या प्रकरणाला घेऊन तुम्ही आत्ता किती मागण्या प्रांताधिकारी मॅडमनं केलेल्या आहेत आणि त्यातील प्रमुख मागण्या काय आहेत?
आता ह्याच्यामध्ये ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या ह्यातल्या प्रमुख मागण्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी ह्यांच्या ह्यांच्या कुटुंबियांना एक पन्नास लाखाचा निधी देण्यात यावा, त्याचबरोबर त्यांच्या घरातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी सामावून घेऊन त्यांचं कुट पुनर्वसन करण्यात यावं. त्याचबरोबर ह्याचा मधला जो काही पोलीस निरीक्षक आहे अशोक घोरबांड, त्याचा जर तुम्ही इतिहास बघितला, नांदेडचं पण ह्या जो अगोदरचं प्रकरण असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा त्याचा एक अत्याचार करण्याचा इतिहास आहे. त्यानं समोरासमोर फेस टू फेस दोन म्हणजे शूटआउट काय असेल ते केलेलं आहेत. असा एक गुन्हेगारी प पार्श्वभूमीचा पी आहे, ज्यावेळेस टार्गेट काय असेल ते करतो तर त्यावेळेस कुठं पद कुठंतरी हा प्रशासकीय खून आहे. त्याच्यामुळं आज तुम्ही जर बघितलं असेल तर राज्य मागासवर्गीय आयोगानं कुठेतरी एक भावनांची दखल घेत त्यांना सक्तीच्या रजेवर त्या एस पीनं पाठवलं म्हणून सांगितलंय. पण आमची मागणी आहे की त्यांचं निलंबन झालं पाहिजे आणि त्यांच्या सर्व ज्या काही त्यांना मिळणाऱ्या सेवा शर्ती असतात त्याला बंद करण्यात याव्यात.
आपल्याबरोबर बोलण्यासाठी इथं प्रकाश काले आहेत, आंबेडकरवादी विचारांचे पाईक आहेत त्यांनी आणि आंबेडकर चळवळीचे मार्गदर्शक म्हणून, तर काय सांगाल?
विषय असा होता की बांगलादेशमध्ये जे हिंदूवर अत्याचार होतात त्याच्या निषेधार्थ भारतात कुठं नाही पण पर परभणीमध्ये त्याचे पडसाद उमटले आणि हे हिंदुत्व, सकल हिंदुत्व मोर्चाच्या आयोजनाखाली काय फॅसिस्ट संघवादी प्रवृत्तीच्या गावगुंडाने एक जनजागृती मोहीम तिथं चालू केलेली होती. त्याचा परिपाक असा झाला की अशोक सोपान पवार नावाच्या व्यक्ती, जो मिर्झापूर, परभणी जिल्ह्यातील मिर्झापूर या गावचा रहिवासी आहे, पंचेचाळीस वर्षाचा तो आहे आणि त्या हिंदुत्ववाद्याच्या विचारसरणीचा पगडा त्याच्या डोक्यात असल्यामुळे त्यांनी बाबासाहेबांच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच बाबासाहेबांचा स्टॅच्यू आहे परभणीमध्ये, हां, आणि त्या पुतळ्यासमोर काचेच्या पेटीत संविधानाची प्रतिकृतीचं शिल्प होतं, ते त्याने ते काचेची पेटी वगैरे फोडली.
पुतळ्याच्या समोर त्यांनी
त्याचा परिणाम असा झाला की ही वार्ता साहजिकच पाच साडेपाच वाजता झाल्यामुळे ही वार्ता चटकन सगळीकडे पसरली. त्याचे पडसाद म्हणून भीमसैनिक तिथे गेले, त्यांनी निषेधाचा वगैरे प्रकार केला. आणि म्हणजे हे षडयंत्र कसं आहे की
सोमनाथ सूर्यवंशी हा युवक वडार समाजाचा आहे. तो आंबेडकरवादी चळवळीत पहिल्यापासून काम करतोय. त्या संदर्भात तुमचं काय मत आहे की स्व महाराष्ट्रात सोमनाथ सूर्यवंशीसारखे प्रकरण परत व्हावेत का, किंवा ह्याला तुम्ही एक कसं रोखणार? महाराष्ट्र सरकार असू द्या किंवा केंद्र सरकार असू द्या, त्याला तुम्ही त्यांना तुम्ही काय सांगणार?
रोखणार, निश्चित रोखणार. हे काही नवीन नाही. सोमनाथ सूर्यवंशी हा व्यवस्थेचा बळी आहे. लॉचा पदवीधर होता तो, तिसऱ्या वर्षात तो पुण्यात शिकत होता, कायद्याचा अभ्यास करत होता. तो कायदा हातात घेणारा असू शकत नाही, तो कायदा हातात घेऊ शकत नाही. वकिली शिक्षण करणारा व्यक्ती असं अनेक बेकायदेशीर वागू शकत नाही. त्यानं एक शूटिंग काढत होता, जे पोलीस लोकल गावगुंडांना निळगमजे टाकून म्हणजे पोलीस पुरवत होते आणि लोकल गावगुंड हे म्हणजे आम्ही बौद्ध आहोत किंवा जय भीमवाले आहोत असं दसू दर्शवून लोकांवर दहशत माजवत होते, त्यांच्या गाड्या फोडत होते, त्यांच्या नाही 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 कोम्बिंग नव्हे, जनते जनतेची जी रिॲक्शन होती भीम जनतेची, त्या भीम जनतेने केले म्हणजे ते संविधान शिल्प त्या विटंबना झाली. हां, त्याच्यामुळं मग भीमसैनिक हे उद्रेक माजवायला लागलेत आणि भयंकर माजवायला लागलेत असं ह्यांना दर्शवायचं होतं. आणि त्यात पोलीसच इन्व्हॉल्व झाले. म्हणजे अगोदर ते संधीची वाट बघत होते की ह्यांच्याकडनं काहीतरी घडावं, ह्यांच्याकडनं काहीतरी घडलं की आम्ही पोलीस बळाचा वापर करू. मग काय घडत नव्हतं म्हणून त्यांनी गावगुंडांना हाताशी धरलं, त्यांच्या गळ्यात निळे गमजे झेंडं दिलं, पोलिसांनी पुरवलं आणि पोलिसांनी ती दंगल घडवून आणली. आणि त्याच्यानंतर मग पोलिसाला बहाणा झाला की कोम्बिंग ऑपरेशन करावा असं.
प्रकाश प्रकाश काले यांनी पोलीस प्रशासनावर सुद्धा आरोप केलेला आहे की हे सगळं पोलिसांनीच घडवून आणलेलं आहे. आपल्यासमोर आपल्यासह इथं बोलण्यासाठी आंबेडकर चळवळीतले एक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आज आपण प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चामध्ये सामील होता, त्या मोर्चामध्ये जे तुम्ही मागण्या केलेल्या आहेत त्या संदर्भात काय सांगू?
आमच्या मागण्या तर स सर्व संविधानिक मागण्या आहेत. प्रथमतः देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा आम्ही जाहीर निषेध करतो की संसदेमध्ये त्यांनी आंबेडकर साहेबांविषयी अपशब्द वापरले, त्यामुळे आम्ही त्यांचा सर्व समाज बांधवाच्या वतीने जाहीर निषेध. तसंच महाराष्ट्र सरकारचा सुद्धा जाहीर निषेध करतो. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या ज्या घटना घड वारंवार घटना घडत आहेत, ह्या घटना हे जातीयवादी शासन घडवण्यास प्रवृत्त करत आहे. त्यामुळे ह्या शासनाचा आम्ही निषेध करतो. कारण हे काही पहिलंच प्रकरण नाही महाराष्ट्रामध्ये, तर महाराष्ट्रामध्ये भीमा कोरेगाव दोन हजार अठरापासून हे प्रकरणं सुरू आहेत. भीमा कोरेगावचं प्रकरण ह्याच पी आयच्या अंतर्गत झालं, नांदेडचं प्रकरण ह्याच पी आयच्या अंतर्गत झालं, आज परभणीचं प्रकरण जे आहे ते हा जो जातीवादी पी I त्याच्याच अंतर्गत झालं. त्यामुळे ह्या पी आयला प्रशासनामधून बडतर्फ न करता कायमचं काढून टाकून ह्या व्यवस्थेपासून दूर ठेवून ह्या महाराष्ट्रामध्ये समता नांदावी ह्याच्यासाठी ह्या शासनानं प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून ह्या शासनाला विनंती करतो, अशा प्रकारचे जातीवादी पोलीस प्रशासक असतील किंवा कुठल्याही आज गृह खात्यातच नव्हे तर अगदी प्रत्येक ठिकाणी हा अधिकारी आहे तो जातीवादीचा काम करत आहे. भारताचं संविधान हे धर्मनिरपेक्ष संविधान आहे, परंतु एकाच जातीचा पगडा ह्या संवि मांडून प्रत्येक कार्यालयामध्ये धर्मनिरपेक्षता सोडून हिंदुत्ववादाचा जय जयकार केला जातो आहे. भारतामध्ये बौद्ध आहेत, इस्लाम आहेत, ख्रिश्चन आहेत, य यहुदी आहेत, अशा अनेक जातीपंथाचे लोक राहतात. परंतु ज्या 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 वेळेला संविधानावरती किंवा भारत देशावरती आघात होतो त्यावेळेस आंबेडकरवादी हा समाज पेटून रस्त्यावरती उतरतो आणि त्याच्यामुळे ह्या समाजाला उतरव थांबवण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशनसारखे ऑप कार्य घडवले जातात आणि ह्या लोकांना, शिक्षित लोकांना थांबवलं जातं.
बिलकुल बिलकुल सही बोलले त्यांनी. ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रावर काय आपत्ती होते त्यावेळेस आंबेडकर समाज हा पेटून उठलेला आहे. आणि आज आपण पाहिलं की अकलूजच्या प्रांताधिकारी कार्यावर कार्यालयावर हजारोच्या क्षमतेने, हजारो लोकांच्या साक्षीने आंबेडकरी समाज मोर्चामध्ये सामील झाला होता आणि त्यांनी रीतसर त्यांच्या सगळ्या मागण्यांचं निवेदन प्रांताधिकारी विजया पांगारकर मॅडम यांच्याकडे सुपूर्द केलेलं आहे. परभणी प्रकरणातील P I J P I आहे त्या त्यांच्यावर सुद्धा आंबेडकरी समाजाने आरोप ठेवलेले आहेत की तो जातीवादी आहे म्हणून. टाइम्स नाईन संपादक नौशाद मुलानीसह मी आमिर मोहोळकर, अकलूज.